लखीमपूर घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. आपण बघू शकताय, मी आत्ता नाचणे परिसरातल्या अभ्युदयनगर या परिसरात इथे उभी आहे. मात्र रोजची जी कामकाजं आहेत ती नियमितपणे सुरू आहेत. वाहनांची वर्दळ आपल्याला याही रस्त्यावर दिसते आहे. मात्र शहरातली जी बाजारपेठ आहे, मुख्य बाजारपेठ रामाळी गोखले नाका या ठिकाणी जी दुकानं आहेत ती दुकानं कडकडीत बंद पाळण्यात आलेलं आहे व्यापाऱ्यांनी. या बंदच्या हाकेमधून अत्यावश्यक सेवेंना सूट देण्यात आलेली आहे, त्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण बघू शकताय माझ्या पाठीमागे आपण इथे मेडिकल आहे, मेडिकलची सेवा सर्वांना उपलब्ध आहे. तसंच जनरल स्टोअर आहे, दूध, अंडी ह्या ज्या अत्यावश्यक सेवेत मोडणारे जे घटक आहेत तेही लोकांना इथे मिळत आहेत. आपण बघू शकताय माझ्या या बाजूला दुकानं बंद आहेत. दरम्यान या बंदच्या पार्श्वभूमीवर एस टीची वाहतूक जी होती ती वाहतूक मात्र कोणताही तिच्यावर परिणाम झालेला नाहीये. एस टी महामंडळाने लांब पल्ल्याच्या गाड्या असतील किंवा शहरातली वाहतूक असेल या दोन्ही गाड्या आपापल्या नियोजित वेळापत्रकानुसार सुरू ठेवण्यात आलेल्या आहेत. तसंच रिक्षा सेवा असेल किंवा अन्य वाहतूक आहे ती वाहतूकही सुरू आहे. मुळातच कोरोनामुळे आर्थिक कंबरडं मोडलेलं असताना व्यापाऱ्यांची रत्नागिरीमध्ये संमिश्र प्रतिक्रिया होती. जिल्हाभरातून ह्या बंदला सहभागी व्हायचं की नाही अशी मतमतांतरं होती. दरम्यान यातला एक सुवर्ण मध्य काढत आज दुपारी एक वाजेपर्यंत संपूर्ण व्यापारी जिल्हाभरात या बंदमध्ये सहभागी होणार आहे. मात्र दुपारी एक वाजल्यानंतर ही सर्व दुकानं पुन्हा एकदा आपल्या व्यवसायासाठी सुरू राहणार आहेत. letsupp मराठीसाठी सोनाली सावंत, रत्नागिरी.